काय म्हणाल ताई, आजचं KARYAKARTA नाटक तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान. KARYAKARTA म्हणजे खरोखर प्रत्येक कार्यकर्त्यांनी, त्यांच्या घरातल्यांनी, सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. नेमका KARYAKARTA म्हणजे काय, तो काय करतो आपल्या नेत्यासाठी आणि नेते त्यांच्यासाठी काय करतात हे ज्याने त्याने समजून मगच प्रत्येक कार्यकर्त्याने आपण कितपत पुढे जायला पाहिजे, कितपत काय केलं पाहिजे हे ज्याने त्याने शिकलं पाहिजे. हे या नाटकातून छान सादरीकरणामधून कळतं की खरंच घेण्यासारखं आहे याच्यामध्ये. तरुण पिढीने तर नक्की बघावं हे नाटक, आवर्जून बघावं, म्हणजे खरंच कळेल. आणि आजची वस्तुस्थिती आहे, जे KARYAKARTA नाटकामध्ये जे दाखवलेलं आहे, जे लेखकाने लिहिलं आहे ते अगदी बरोबर आहे.
हां.
आजची वस्तुस्थिती आहे ही, हेच दाखवलं आहे. सगळ्यांनी हे नाटक अगदी आवर्जून पाहावं असं नाटक आहे. मी स्वतः आज पाहिलं आहे. खूप छान नाटक आहे, खूप छान लेखन आहे आणि प्रत्येक KARYAKARTA हा प्रत्येकाच्या घराघरामध्ये असतो, त्यामुळे प्रत्येकाने हे नक्की पाहावं आणि त्याच्यातून काहीतरी बोध घ्यावा.
हां. कलाकारांबद्दल काय बोलाल?
कलाकार सगळे उत्तम आहेत, खूप छान, मस्त पाठांतर, आमदाराची भूमिका तर विशेष करून मला फार आवडली, कारण प्रत्येक वाक्यफेक जी होती त्यांची सुंदर, छान. बाकी सगळे कलाकार पण खूप छान.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you.